पुणे पुणे विद्यापीठ अनुदान आयोगानं UGCनं पदवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी गणिताच्या अभ्यास आराखड्यामध्ये आता वैदिक गणित हा विषय म्हणजे शिकवण्याचं ठरवलेलं आहे.
कारण वैदिक मला काही कल्पना नाही, मी गणित शिकवतो, पण वैदिक गणित मला काही कल्पना नाही, माहिती घेऊन.
वैदिक गणित. वैदिक काळातलं जे सूत्रांवरून आधारित अंकशास्त्र गणित होतं.
तुम्हाला माहिती आहे का ते काय आहे ते? मी सांगतो, मला माहिती नाही, माहिती आहे.
आता एक शेवटचा प्रश्न. लहानपासून हरिवाली आहे तरी मटण खाते असं वक्तव्य त्यांनी काल त्या सभेत केलं, त्यामुळे पुन्हा नव्या वादाला तोंड.
माझं स्पष्ट म्हणणं आहे, सरकारनं आणि कोणीही काय खावं याच्या बाबतीमध्ये जास्त लक्ष देण्याची गरज नाही.
साहेब, दिल्लीतून होत असल्याचा दौरा सुप्रिया सुळेंनी फडणवीसांना लगावलाय. 10 वेळा मी मुख्यमंत्र्यांना वेळ मागितला पण त्यांनी दिला नाही आणि एकाच वेळेत मला शहानी वेळ देऊन त्यांनी माझं कामही केले. नाशिकच्या एका कार्यक्रमात सुळेंनी हा दौरा लागला.
चांगली गोष्ट आहे ना, बीजेपीच्या मंत्र्यांनी मग ते हे नाही तर ते त्यांनी कामं केली, हे महत्वाचं आहे.
साहेब, मंत्र्यांच्या जिल्ह्यात सर्वाधिक प्रकार उघडकीस आलाय. काही KYCचे प्रॉब्लेम सापडले, अशा अनेक जवळजवळ राज्यभरात 26,34,000 बोगस लाडक्या बहिणी दरमहा 1.5 लाख 1,500 रुपयांचा निधी सरकारकडून घेऊन फसवणूक करतात.
ते बघा, त्यावेळेला निवडणूक एकदम तोंडावर होते. सर्व आमदार आणि सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे आपापल्या निवडणुकांच्या कामामध्ये गर्क होते आणि मग अशा वेळेला कोणी काय नोंदलं, कोणी काय नोंदले, कोणी काय नोंदले आणि त्यावेळेला हे सगळं पाहायला पण ठराविक वेळेमध्ये सुरू करायचं होतं लाडक्या बहिणीचं अनुदान आणि मग जे आहे ते मग मंजूर करण्यात आलं. पण त्याच वेळेला मला आठवतं की मंत्रिमंडळात सुद्धा अशी चर्चा झाली होती की काही ठिकाणी गडबड आहे असं वाटतं. निवडणूक झाल्याबरोबर या सगळ्यांची जी चौकशी करण्यात यावी आणि जे नियम आपण ठरवून दिलेले आहे की एका घरामध्ये फक्त दोनच, तर तिथे तीन तीन असतील तर नाही, कोणाकडे चार चाकी झाला, अमक्या झाला, पण हे सगळे जे आहे तर नाही, सरकारी कर्मचारी नाही. त्याच्यानंतर दुसरी जर एखादी सवलत ते घेत असतील महाराष्ट्र सरकारकडून तर त्याच्याबद्दल, तर ह्या सगळ्या गोष्टींची जी आहे त्या नियमाच्या बाहेर जाऊन त्यावेळेस सगळ्यांनी पटापट पटापट अर्ज भरले.
आणि त्यावेळेला कोणाला नाही म्हणणं सुद्धा कठीण होतं. सगळ्यांना कुणालाच कोणीच ऑब्जेक्शन घेत नव्हतं. पण आता जर या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्या तर मला असं वाटतं की मी मागे सुद्धा सांगितलं की कुठलीही कारवाई न करता हे जे ज्या भगिनींनी घेतलेले आहे आणि ते नियमात बसत नाही, त्यांनी स्वतःहून सांगावं की मला ही सवलत नको, पण प्रश्न मिटला. हा, आता जर पुरुषांनी जर काही नाव काहीतरी गडबड केली असते तर त्यांच्या बाबतीमध्ये परत कारवाई करायला पाहिजे, हे माझं मत आहे.